नमस्कार. आज भाद्रपद शुक्ल तृतीया शके एकोणीसशे छत्तीस हरितालिका सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये दोन लाख एकतीस हजाराहून अधिक गणपतींची होणार प्रतिष्ठापना. गणपती बाप्पाचं पुढच्या वर्षी वीस दिवस उशिरानं आगमन आणि सुलझर पंप्स कंपनीत सलग सात वर्ष एक लाखाहून अधिक बोनस देण्याची परंपरा कायम राखताना यंदा कर्मचाऱ्यांना दीड लाखांचा बोनस. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ज्याला शिक्षण नाही त्याला समाजात अजिबात डिमांड नाही.
काय बघतोयस? हे बाईंचे पैसे आहेत, त्यांच्या मेहनतीची कमाई.
खूप शिका, सगळं अज्ञान दूर करून टाका.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्री गणेशाची प्रतिष्ठापना उद्या सर्वत्र होत असून ठाण्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सार्वजनिक गणपतींची संख्या अधिक असल्याचं दिसतंय. ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख एकतीस हजाराहून अधिक गणपतींचं उद्या आगमन होत आहे. श्रावणानंतर भाद्रपद सुरू झाल्यावर गणपती आगमनाची चाहूल लागते. लहान थोर सर्वच जण श्री गणेशाच्या आगमनाच्या तयारीला लागलेले असतात. सामाजिक संकेतस्थळावर तर गणराया जोरात आहे. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात एक हजार अठ्ठेचाळीस सार्वजनिक तर एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकवीस घरगुती गणपतींची प्रतिष्ठापना होणार आहे. यामध्ये सर्वाधिक सार्वजनिक गणपतींची प्रतिष्ठापना कल्याण परिमंडळात होणार आहे. कल्याणमध्ये तीनशे चार सार्वजनिक तर चाळीस हजार एकशे पन्नास घरगुती, उल्हासनगरमध्ये दोनशे चौऱ्याऐंशी सार्वजनिक तर सदतीस हजार आठशे एक्क्याऐंशी घरगुती, वागळे इस्टेट परिमंडळात दोनशे सतरा सार्वजनिक तर तेवीस हजार चारशे एकोणऐंशी घरगुती, भिवंडीत एकशे त्रेपन्न सार्वजनिक तर साडेनऊ हजार घरगुती. ठाण्यामध्ये सर्वात कमी म्हणजे पंच्याण्णव सार्वजनिक तर सतरा हजाराहून अधिक घरगुती गणपतींची प्रतिष्ठापना होतीये. ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक क्षेत्रामध्ये नऊशे सदतीस सार्वजनिक तर एकोणतीस हजार पाचशे एकोणसाठ घरगुती गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. नव्यानं स्थापन झालेल्या पालघर जिल्ह्यात दोन हजार चारशे सव्वीस सार्वजनिक तर अठ्ठेचाळीस हजाराहून अधिक घरगुती गणपतींची प्रतिष्ठापना होतीये. ठाणे जिल्ह्यापेक्षा पालघरमध्ये सार्वजनिक गणपतींची प्रतिष्ठापना संख्येनं अधिक होतीये. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशी हाक गणेश भक्त देत असले तरी पुढच्या वर्षी मात्र श्री गणरायाचं आगमन वीस दिवस उशिरानं होणार आहे. पुढल्या वर्षी अधिक मास येत असल्यानं श्री गणरायाचं आगमन उशिरा होणार असल्याचं पंचांगकर्ते दा कृ सोमण यांनी सांगितलं. पुढच्या वर्षी गणपती बाप्पाचं आगमन सतरा सप्टेंबर रोजी होणार आहे. पुढच्या वर्षी गौरी गणपती पाच दिवसांचे असतील. उद्या श्री गणेशाची प्रतिष्ठापना होत असून पहाटे साडेचार वाजल्यापासून दुपारी एक वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत गणेश स्थापना करायची आहे. यातही सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौपन्न मिनिटं हा काळ श्री गणेश प्रतिष्ठापनेसाठी अधिक प्रशस्त काळ असून याला मध्यान्ह काळ म्हटलं जातं असंही दा कृ सोमण यांनी सांगितलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गणेश प्रतिष्ठापनेसाठी भटजींची संख्या कमी आहे. अनेक गणेश भक्तांनी तर गेल्या काही महिन्यांपासून श्री गणेश प्रतिष्ठापनेसाठी भटजींची आगाऊ नोंदणी केली आहे. तर अनेक भटजींनी उद्या पहाटेपासूनच अगदी मिनिटा मिनिटाप्रमाणे आपलं वेळापत्रक लावलंय. गणेशोत्सवामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवत असून गणेशोत्सवासाठी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. पोलीस आयुक्तालयातील स्थानिक पोलीस ठाण्यातील बंदोबस्ताव्यतिरिक्त अतिरिक्त फौजफाटाही मागवण्यात आलाय. ठाणे शहरात दोन पोलीस उपायुक्त, तीन सहाय्यक पोलीस आयुक्त, सतरा पुरुष पोलीस निरीक्षक, चार महिला पोलीस निरीक्षक, एकोणतीस उपपोलीस निरीक्षक, सहाशे पंच्याहत्तर पुरुष कॉन्स्टेबल, दोनशे चार महिला कॉन्स्टेबल, राज्य राखीव दलाच्या पाच तुकड्या असा पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. याबरोबरच महत्त्वाच्या गणेश मंडळांना त्यांच्या उत्सवाच्या परिसरात क्लोज सर्किट कॅमेरे लावण्याच्या सूचना पोलिसांनी दिल्या आहेत. मुंब्रा, राबोडी, भिवंडी सारख्या संवेदनशील भागातही अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. संपूर्ण पोलीस आयुक्तालयात जवळपास आठ हजाराहून अधिक तर ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत चार हजार पोलीस बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. साध्या वेशातील पोलिसांची गस्तही वाढवण्यात आली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
तू शिक, खूप शिक.
पण आता माझ्यामुळं कोणाला बी त्रास होणार नाही.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
हे बाईंचे पैसे आहेत, त्यांच्या मेहनतीची कमाई.
सध्या तुमच्या दोघांचं लफडा सुरू आहे नाही का?
तुझं ते घर लिहून दे माझ्या नावावर. कागदावर अंगठा उठीव म्हणजे काम झालं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गणेशोत्सवात वादग्रस्त देखावा साकारण्याची विजय तरुण मंडळाची परंपरा यंदाही कायम असून पोलिसांनी या मंडळाच्या सजावटीला आक्षेप घेतल्यानं मंडळानं उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. विजय तरुण मंडळानं यावर्षी तरुणांमधील वाढता दहशतवाद या विषयावर सजावट केली आहे. पोलिसांनी या सजावटीला आक्षेप घेतला असून मंडळाला नोटीस बजावली आहे. सध्याची तरुण पिढी राष्ट्र अभिमान बाळगण्याऐवजी धर्माच्या अभिमानापायी दहशतवादाकडे झुकत असल्याचं या सजावटीत दाखवण्यात आलंय. या सजावटीच्या संहितेमध्ये शहरातील नुकत्याच घडलेल्या घटनेचा उल्लेख आहे. पोलिसांचा याला आक्षेप असून सजावटीतील चित्र आणि वक्तव्य तेढ निर्माण करणारी असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. यामुळे पोलिसांनी या सजावटीला परवानगी नाकारली आहे. विजय तरुण मंडळानं पोलिसांच्या आक्षेपाला उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. गेल्या वर्षीही या मंडळाची सजावट अशीच वादग्रस्त ठरली होती.
धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांच्या नेतृत्वाखालील धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघानं सलग सात वर्ष एक लाख रुपये बोनस देण्याचा विक्रम केलाय. असा बोनस देणारी सुलझर पंप्स ही कंपनी देशातील एकमेव कंपनी आहे. इतर कंपन्यांमध्ये दिवाळीपूर्वी बोनस दिला जात असताना सुलझर पंप्स या कंपनीनं गणेशोत्सवापूर्वीच कामगारांना बोनसची भेट दिली आहे. या कंपनीनं दोन हजार सात मध्ये एक लाख दहा हजार, दोन हजार आठ मध्ये एक लाख चाळीस हजार, दोन हजार नऊ मध्ये एक लाख तीस हजार, दोन हजार दहा मध्ये एक लाख पाच हजार, दोन हजार अकरा मध्ये एक लाख वीस हजार, दोन हजार बारा मध्ये सव्वा लाख तर दोन हजार तेरा सालासाठी दीड लाखांचा बोनस सुलझर पंप्सनं दिलाय. धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघ आणि सुलझर पंप्स यांच्यातील कराराचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे बोनस रकमेचं स्थिर आणि बदलते असे दोन भाग असून कंपनीच्या वार्षिक नफ्याच्या बारा टक्के रक्कम कर्मचाऱ्यांमध्ये समप्रमाणात वाटली जाते. तर स्थिर बोनस रक्कम श्रेणीनुसार वेगवेगळी असून या ती नफा तोट्यावर अवलंबून नसून अनिवार्य असते. इतर कंपन्या दिवाळी बोनस म्हणून दहा बारा हजार रुपये देत असताना राजन राजे यांचा हा करार कामगार चळवळीसाठी मार्गदर्शक ठरावा असा आहे. कल्याण भिवंडी ठाणे मुंबई नवी मुंबई या जलवाहतूक प्रकल्पाला मंजुरी देऊन आवश्यक असल्यास केंद्र सरकारतर्फे निधीही उपलब्ध करून देण्याचं आश्वासन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिलंय. जिल्ह्यातील विविध प्रकल्पांसंदर्भात शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीचे नेते आणि नितीन गडकरी यांच्यामध्ये झालेल्या बैठकीत हे आश्वासन नितीन गडकरी यांनी दिलंय. मेरीटाईम बोर्ड आणि मुंबई पोर्ट ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं हा प्रकल्प राबवला जाईल असं त्यांनी सांगितलं. खारेगाव टोलनाका ते कल्याण जंक्शन या भागात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी खारेगाव पुढील मार्गाचं आठ पदरीकरण तसंच कल्याण मुरबाड मार्गाचं चौपदरीकरण करण्यासाठीच्या निविदा प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश नितीन गडकरी यांनी दिले. ठाणे कल्याण रेल्वेला समांतर रस्ता आणि डोंबिवली मानकोली पूल या प्रकल्पांसाठी पर्यावरण विभागाच्या मान्यता मिळवून देण्याबाबत सहकार्य करण्याचं आश्वासनही गडकरी यांनी या बैठकीत दिलं. मनोरुग्णालयाजवळ विस्तारित ठाणे रेल्वे स्थानक आणि कल्याण टर्मिनस बाबत तांत्रिक प्रकल्प मार्गी लावण्याचं आश्वासन रेल्वे राज्यमंत्री मनोज सिन्हा यांनी दिलं. यावेळी कल्याण नगर, कल्याण वाशी, पनवेल दिवा छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि दिवा भिवंडी वसई उपनगरीय सेवा सुरू करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. ठाण्यातील कोपरी परिसरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी एकात्मिक वाहतूक प्रकल्प म्हणजे सॅटिसला सहकार्य देण्याचं आश्वासनही रेल्वे राज्यमंत्र्यांनी दिलं. या बैठकीत जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर चर्चा झाली. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विनय सहस्रबुद्धे, शिवसेनेचे एकनाथ शिंदे, खासदार चिंतामण वनगा, माजी आमदार संजय केळकर, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसंच जिल्ह्यातील इतर काही खासदारही या बैठकीस उपस्थित होते. गणेशोत्सव आता तोंडावर आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ठाणे वार्तामधून घरगुती गणपती उत्सवापुढील सजावट दाखवली जाणार आहे. ही सजावट दाखवताना सजावटीमागची कल्पना, सजावटीसाठी वापरण्यात आलेली साधनसामुग्री, सजावटीसाठी घेतलेली मेहनत अशा विविध बाबींचा विचार केला जाणार आहे. उत्कृष्ट सजावटीलाच ठाणे वार्तामधून प्रसिद्धी दिली जाईल. यासाठी आपण आपली सजावट, किती दिवसांचा गणपती आणि आपला पत्ता आम्हाला ऐंशी नऊशे सत्तर शून्य बावीस बावीस या क्रमांकावर एस एम एसद्वारे कळवावा.
सध्या तुमच्या दोघांचं लफडा सुरू आहे नाही का?
हसण्या फुलण्याचे बालपणीचे दिवस, बालपणीचे दिवस, ओ बालपणीचे दिवस.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये दोन लाख एकतीस हजाराहून अधिक गणपतींची होणार प्रतिष्ठापना. गणपती बाप्पाचं पुढच्या वर्षी वीस दिवस उशिरानं आगमन आणि सुलझर पंप्स कंपनीत सलग सात वर्ष एक लाखाहून अधिक बोनस देण्याची परंपरा कायम राखताना यंदा कर्मचाऱ्यांना दीड लाखांचा बोनस. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण ठाणे वार्ता डॉट कॉम या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.